नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून व्याज वसुली नको, सहकार विभागाच्या बँकांना सूचना. पीक कर्जाची परतफेड शेतकरी दरवर्षी मुदतीत करत असतील तर त्या शेतकऱ्यांना व्याज रक्कम कपात करून कर्जाची मुद्दल रक्कम वसूल करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. नोव्हेंबरमधील अवकाळीचे 167 पैकी 6 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जाहीर होऊन 2 महिने उलटले, वाटपास गती येईना. जून जुलैमधील अतिवृष्टीची 70% मदत खात्यावर. 18,540 शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज ठरवले अपात्र. कुटुंबातील इतर सदस्यांचे संमतीपत्र न जोडल्याने फटका, शेतकरी संतप्त. विहीर, रस्ता, घरकुलासाठी जमीन विकण्यास मान्यता. तुकडेबंदी कायद्यामुळे विहीर, रस्ता, घरकुलासाठी लागणाऱ्या छोट्या आकाराच्या जमीन खरेदी विक्रीसाठी मोठी कायदेशीर अडचण दूर शासनाने केली आहे. 272 गावातील 21 कोटींच्या पीक नुकसानीचा अहवाल शासनाकडे. अवकाळी पावसाचा तडाखा, 9,152 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका, गहू हरभऱ्याचे सर्वाधिक नुकसान. शेतकऱ्यांचे प्रोत्साहनपर अनुदान अडकल्याचा आरोप थेट पालकमंत्र्यांनीच केला. 8 दिवसात ही रक्कम जमा न झाल्यास संबंधितांविरोधात सहकार मंत्री व मुख्य सचिवांकडे तक्रार करण्याचा इशारा मुश्रीफ यांनी दिला. शेतीतील उत्पन्नापेक्षा खर्च जास्त, भांडवलही आता फिटेना. शेतकऱ्यांची चिंता वाढली, यंदा पिकाला पैसे आणायचे कुठून, जगाचा पोशिंदा संकटात. आधार कार्ड अपलोड नसल्याने 27,000 शेतकरी अनुदानापासून वंचित. नंदुरबार तालुका दुष्काळी खरीप अनुदान पथकांद्वारे काम सुरू. कांद्याच्या दरात क्विंटल मागे 400 रुपयांपर्यंत घसरण. कांदा निर्यात बंदीमुळे गेल्या 105 दिवसात कांदा उत्पादकांना 3,000 कोटींवर आर्थिक नुकसान सोसावे लागले आहे. दुष्काळी अनुदान मिळणाऱ्या शेतकऱ्यांची यादी जाहीर, नाव पाहण्यासाठी तलाठी कार्यालयात गर्दी. 5,567 ग्राहकांकडून PM Suryaghar योजनेसाठी ओके. पोस्ट विभागाच्या माध्यमातून झाले सर्वेक्षण, योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद. फोडणी महागली, खाद्यतेलात 10 रुपयांपर्यंत दरवाढ. किचनचे बजेट पुन्हा कोलमडले, सोयाबीन, सूर्यफूल, पामतेलाच्या किमतीत वाढ. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.